नमस्कार, Yogita HOME FOODSमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त अशी पावभाजी बनवणार आहोत. तुम्ही बघू शकता इथं आपल्या पावभाजीचा कलर किती मस्त आलेला आहे आणि चवीला पण एकदम खूप छान अशी झालेली आहे. बनवायला घेऊया आणि त्यासाठी लागणारे साहित्य पण बघूया. तर 1 किलो बटाटे घेतलेले आहेत मी अशा प्रकारे कट करून. सोबतच घेतलेला एक छोटा बीट घेतलेला आहे, छोट्या आकाराचा बीट घेतला होता ते पण कट केलेला आहे. 200 ग्राम फ्लावर घेतलेला आहे, 200 ग्राम सिमला मिर्च बारीक कट केलेली आहे. सोबतच बघा 200 ग्राम टोमॅटो घेतलेले आहेत बारीक चिरून आणि 200 ग्राम आपण बारीक चिरून कांदा घेतलेला आहे. तर इथे बघा गॅसवरती कुकर ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल ओतून घेऊया. तर इथे 1-2 माप आपण तेल ओतलेलं आहे. सोबतच एक मोठा चमचाभर बटरचा तुकडा टाकलेला आहे. तेल आणि बटर छान असं गरम करून घेऊया. तेल गरम झाले की यामध्ये आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा मी इथं जिरे टाकलेले आहेत. जिरे छान कडवून घेऊया. जिरे कडले की यामध्ये टाकून घेऊया पाव चमचा हळद. हळदचा वापर मी इथं कमी केलेला आहे. आता टाकून घेतलेला आहे थोडासा कांदा. कांदा 3 ते 4 मिनिट फ्राय करून घेऊया. तुम्हाला हवा असेल तर सर्व भाज्या डायरेक्ट आधी कुकरमध्ये तुम्ही शिजवून घेऊ शकता. तर मी आधी पण एक व्हिडिओ टाकलेला आहे पावभाजीचा. तर इथे आपला कांदा छान असा फ्राय होत आलेला आहे. तर आता यामध्ये आपण चिरून घेतलेले बटाटे टाकून घेऊया. सर्व भाज्या आपण आता यामध्ये ॲड करून घेऊया. तर फ्लावर टाकून घेऊ आणि थोडीशी आपण इथं बारीक चिरून घेतलेली शिमला मिरची टाकणार आहोत. बाकीची शिमला मिरची तशीच ठेवणार आहोत. बारीक चिरून घेतलेला अर्धा टोमॅटोचा भाग आपण इथं टाकलेला आहे. सर्व मिक्स करून घेऊया. 3 ते 4 मिनिट छान असं फिरवून घेऊया आपण. तर मी इथं मटार घेतलेलं नाही, मटार मला बाजारामध्ये मिळालं नसल्यामुळे मी घातलेलं नाही. तर इथे आपलं छान असं फिरवून झालेलं आहे. एक तांब्याभर यामध्ये मी पाणी ओतून घेणार आहे. तर पाण्याचा वापर इथं कमीच करायचा. पाणी जर जास्त झालं की कुकरच्या बाहेर सर्व पाणी येतं, उतू जातं आणि पावभाजीला अजिबात चव येत नाही. तर आपलं सर्व मिक्स करून झालेलं आहे. एक तांब्याभर आपण पाणी ओतलेलं आहे. भाज्या सर्व बुडतील इतकं पाणी ओतून घ्यायचं कुकरमध्ये आणि कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या काढायच्या. तर इथे मी कुकरच्या 4 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. कुकर थंड पण झालेला आहे. तुम्ही बघू शकता इथं मस्त आपल्या भाज्या छान अशा शिजलेल्या आहेत.
चमच्याच्या साहाय्याने थोडंसं घरटून घेते आणि नंतर मी इथं रवीच्या साहाय्याने सर्व बटाटा बारीक करून घेणार आहे सर्व भाज्या. तुमच्याकडे मॅशर असेल तर तुम्ही मॅशरने सर्व बटाटा बारीक करून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता रवीच्या साहाय्याने मी अशा पद्धतीने सर्व भाज्या मॅश करून घेतलेल्या आहेत आणि अशा प्रकारेच आपल्याला ह्या भाज्या घरटून घ्यायच्या आहेत. आणि सर्व आपलं घरटून झालेलं आहे, भाज्या बारीक करून झालेल्या आहेत. फोडणी द्यायला घेऊया. कढईमध्ये 5 ते 6 माप आपल्याला इथं तेल ओतायचं आहे. तेल टाकलं की यामध्ये टाकून घेऊया 2 चमचे आपल्याला बटर टाकून घ्यायचं आहे. तेल आणि बटर छान असं गरम झालं की आपण यामध्ये आता टाकणार आहोत बारीक चिरून घेतलेला कांदा टाकायचा आहे. कांदा टाकून झालेला आहे. कांदा 3 ते 4 मिनिट आपल्याला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. कांदा करपवायचा नाही, हलकासा सोनेरी रंगावर आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. सोबतच टाकलेला आहे बारीक चिरून घेतलेली सिमला मिरची टाकायची आहे तेलामध्येच मिक्स करून घ्यायचं आणि कांदा आणि सिमला मिरची आपल्याला 3 ते 4 मिनिट छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. तर इथे थोडंसं मीठ टाकून घेते चवीनुसार, सर्व मिक्स करून घेऊया. कांदा सिमला मिरची आपल्या इथं फ्राय होत आलेला आहे. तर यामध्ये टाकून घेऊया 1-2 चमचे आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. आलं लसूणची पेस्ट टाकल्याने मस्त असं पावभाजीला चव येते. अजून एक 2 ते 3 मिनिट छान असं आपण फ्राय करून घेऊया. तर इथं बटर टाकल्यामुळे मस्त छान असा फोडणीचा वास येतोय आपल्या. मस्त असं सर्व छान असं फ्राय झालेलं आहे. यामध्ये टाकून घेऊया टोमॅटो. टोमॅटो घातलेला आहे. सोबतच 2 चमचे कसुरी मेथी टाकायची आहे. कसुरी मेथी इथं आपले टाकून होत आलेला आहे. त्यामध्ये टाकून घेऊया लाल तिखट. तिखट मीठ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाका. चमचाभर इथं लाल तिखट टाकलेला आहे मी. आता टाकायचा आहे एक मोठा चमचाभर पावभाजी मसाला. सर्व मसाले आपले टाकून झालेले आहेत, मिक्स करून घेऊया. आणि सारखं आपल्याला असं फिरवत राहायचं आहे जेणेकरून आपलं कढईला हा मसाला चिटकू नये. तर एक 4 ते 5 मिनिट आपल्याला हा मसाला तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. छान असं आपल्या इथं फिरवून झालेलं आहे. 5 ते 6 मिनिटांनी आपण आता बघूया. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त असं मसाल्याला आपल्या तेल सुटलेलं आहे.
आणि छान असं इथं आपला कांदा, टोमॅटो, सिमला मिरची शिजलेली पण आहे. जवळजवळ इथे 6 ते 7 मिनिट आपण घेतलेले आहेत मसाला शिजवण्यासाठी. छान असं मस्त शिजलेलं आहे, तेल पण सुटलेलं आहे. तर आता यामध्ये पावभाजीची भाजी मॅश करून घेतलेली फोडणीत टाकून घेऊया. इथे बघा सर्व भाजी आपण फोडणीमध्ये काढून घेतलेली आहे, मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने पावभाजी बनवली तर अगदी मस्त बाहेर रेस्टॉरंटमध्ये मिळते तशा प्रकारे लागते. आणि जसं जसं फिरवेल तसं तसं आपल्या पावभाजीचा कलर बदलत आलेला आहे. तुम्ही बघू शकता मस्त छान इथं आपला पावभाजीचा कलर पण दिसतोय. सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आपण इथे आता. तर आपलं इथं फिरवून झालेलं आहे. तर यामध्ये आपल्याला एक ग्लास भरून पाणी ओतायचं आहे. पाणी ओतून घेतलेलं आहे एक ग्लास भरून. सुरुवातीलाच घट्ट ठेवायचा नाही, थोडासा पातळसर करायचा आहे आपल्याला, जेणेकरून पावभाजी जसं जसं थंड होईल तसं तसं घट्ट होते. त्यासाठी सुरुवातीला आपल्याला अशा पद्धतीने पावभाजी बनवायची आहे. तर इथे बघा एक चमचाभर वरून थोडासा कच्चा पावभाजी मसाला टाकायचा आहे. फोडणीमध्ये पण आपण पावभाजी मसाला टाकला होता, वरून थोडासा कच्चा एक चमचाभर मसाला टाकलेला आहे पावभाजीचा. सर्व मिक्स करून घेऊया. तर तिखट मिठाचा तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वापर करा. फोडणीमध्ये पण मी इथं मीठ टाकलं होतं, आता पण थोडंसं मीठ टाकून घेणार आहे. तर घरात लहान मुलं पण असतात, त्यांच्यासाठी तिखटाचा वापर थोडासा मी इथं कमीच केलेला आहे. थोडंच तिखट घालून आपण इथं पावभाजी बनवलेली आहे, नाहीतर मग तिखट झालं की मुलं पावभाजी खात नाहीत, तसंच ठेवून देतात. तर आता यावरती थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया. कोथिंबीर टाकलेली आहे, फिरवून घेऊ. अशा पद्धतीने जर केलं तर लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने खातील अशी पावभाजी आहे. आता यामध्ये टाकून घेऊया बटर. आपण फोडणीत पण बटर टाकलं होतं, बटाटा शिजू घालताना पण बटर टाकला होता. आता पण 1-2 चमच्याभर आपण इथं बटर टाकलेलं आहे. तर इथे आपण बटर टाकून घेतलेलं आहे. 5 ते 6 मिनिट छान अशी याची उकळी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता इथं पावभाजीला छान अशी उकळी येत आलेली आहे आणि कलर पण किती सुंदर असा आलेला आहे. दिसायला पण किती मस्त दिसते तुम्ही बघू शकताय. आणि याचं टेक्स्चर तुम्ही बघू शकता, अशा पद्धतीने आपल्याला करायचं आहे. तर इथे आपले 5 ते 6 मिनिट झालेले आहेत. गॅस बंद करूया, काढून घेऊया. तर इथे 4 पाव घेतलेले आहेत. मी हे पाव कट वगैरे काही करणार नाही, अशा पद्धतीने त्याला एक चमचाभर बटर लावून घेणार आहे. तर इथं बटर आपलं लावून होत आलेलं आहे. तर या पावावरती थोडंसं आपल्याला पावभाजीचा मसाला टाकायचा आहे.
तुम्हाला हवा असेल तर तुम्ही फक्त बटर लावून पाव भाजू शकता. तर गॅसवरती तवा ठेवलेला आहे, डोसा बनवायचा तवा आहे हा. अर्धा चमचाभर बटर लावून घेतलेला आहे तव्याला. पावाला पण आपण बटर लावून घेतलेला आहे आणि तवा छान गरम झालेला आहे. आणि आता हा पाव तव्यावरती फिरवून घेऊया. तर अशा पद्धतीने फिरवायचं. वरच्या बाजूने थोडंसं मी बटर टाकणार आहे. दोन्ही बाजूने एक 2-3 मिनिट आपल्याला छान असा हा पाव गरम करून घ्यायचा आहे. आणि इथे आपलं पाव असा छान गरम झालेला आहे, काढून घेतलेला आहे ताटामध्ये. तर आता आपण सर्व करायला घेऊया. तर इथे बघा ताटामध्ये पाव काढून घेतलेला आहे. सोबतच काकडी आणि कांदा घालून थोडीशी कोशिंबीर बनवली होती ते पण घेतलेली आहे. अर्धा लिंबू कट करून घेतलेला आहे. आणि अशा पद्धतीने आपण आज पावभाजी तयार केलेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान इथं पावभाजी तयार झालेली आहे. कलर पण किती मस्त आलेला आहे. तर आता यावरती आपल्याला अर्धा चमचा बटर टाकायचं आहे. बटर टाकून घेतलेलं आहे. आणि आता या पावभाजीवरती लिंबू पिळून घेऊया. लिंबू पिळल्याने अजून भरपूर अशी पावभाजीची चव वाढते. आणि एक चमच्याच्या सहाय्याने सर्व बटर आपण मिक्स करून घेऊया. अशा पद्धतीने एक घास जरी खाल्ला तर एकदम मस्त अशी पावभाजी लागते. तर आजची पावभाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. बनवून बघा, साध्या सोप्या पद्धतीने बनवलेलं आहे. आणि माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार. धन्यवाद.